नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो पेपर घेतलेला आहे या पेपरवरती आपण प्रिन्स कट ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं ते सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी इथे मेजरमेंट आपण घेतलेले आहेत, या मेजरमेंटनुसारच ब्लाऊजचं कटिंग आपल्याला इथे करायचं आहे. तर बघा इथे त्यासाठी आपण जो पेपर घेतलेला आहे तो पेपर डबल फोल्ड आहे, म्हणजेच इथे आपल्याला बॅक आणि फ्रंट दोन्हीही एकत्र कट करता येईल या हिशोबाने डबल फोल्ड आहे. आणि बंद बाजू जी आहे ती माझ्याकडच्या साईडला आहे आणि ओपन बाजू ती समोरच्या साईडला आहे. तर ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा प्लस एक इंच म्हणजे साडेचौदाची उंची या ठिकाणी आपण घेतलेली आहे. बघा इथे साडेचौदा एकदम व्यवस्थित उंची घ्यायची. त्यानंतर बगलेचं मार्किंग करायचं साडेपाच इंचावरती. आता कंबर आहे सव्वीस, सव्वीसच्या अर्ध तेरा आणि तेराच्या अर्ध साडेसहा, तर साडेसहा इंचाची घडी आलेली आहे. चौथा भाग त्याच्यामध्ये तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. साडेसात, साडेआठ आणि साडेनऊ, तर साडेनऊची घडी आलेली आहे इथे. आता इथे जे आपण मार्किंग केलेलं होतं तिथे सरळ लाईन टाकून घेऊयात. शोल्डर, बगल आणि कमरेलाही आपल्याला एक लाईन टाकून घ्यायची आहे उभी सरळ. तर बघा या ठिकाणी मी कमरेचीही एक लाईन टाकून घेतलेली आहे. सरळ पट्टी धरायची आहे अगोदर. त्यानंतर आपण इथे शो गळा घेणार आहोत अडीच इंच, त्यानंतर शोल्डर घेणार आहोत तीन इंच म्हणजे साडेपाच इंच झालं. इथे साडेपाच इंचाचं एक मार्किंग करा. त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन, इथे एक दीड इंचाचे दोन मा मापे घ्यायचे आहेत. आता इथे सरळ एक लाईन टाकून घेऊयात आपण. आणि इथे बगलेचा आकार तुम्हाला जर हाताने व्यवस्थित जमत असेल तर तुम्ही हाताने देऊ शकता किंवा तुमच्याकडे जर अशी स्केल अवेलेबल असेल तर स्केलनेही देऊ शकता आणि जर नसेल तर तुम्ही विकत घेऊही शकता. या पद्धतीची ही स्केल आहे, याने तुम्हाला आर्महोल सहज आणि सोप्या पद्धतीने काढता येतील. त्यानंतर आपण घेणार आहोत गळा. नेक डीप आहे सहा इंच, बघा रुंदी आहे अडीच इंच. इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात. त्यानंतर इथे आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे, तर इथे पट्टीच्या मदतीने दिला तरीही चालतो. तर बघा इथे पट्टीने हा भाग थोडासा गोल द्यायचा आहे, कारण गळा थोडा पसरट हवा आहे समोरच्या साईडने, त्यामुळे इथे मी थोडासा गोल ॲडजस्ट करून घेत आहे. तुम्ही हातानेही केलं तरीही चालेल.
तर बघा आता इथे खालपासून पाच इंचाची वर मार्किंग करायची आहे. तर मी इथे पाच इंचाचं मार्किंग केलेलं आहे. आता इथे जिथे पाच इंच मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. छाती आहे चौतीस, तर दहावा भाग येतो तीन पॉईंट चार, त्यामध्ये पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे म्हणजे तीन पॉईंट सहाचं इथे मी मार्किंग केलेलं आहे. इथे अर्धा इंच मायनस करायचं आहे. इथे साडेचारची एक खूण करून घेतलेली आहे. आता हे अर्धा इंच मायनस केलेला भाग आणि हा भाग एकत्र जोडून घ्यायचा आहे एक लाईन टाकून. त्यानंतर इथे तीन इंचाचं एक मार्किंग करू. इथे एक सरळ लाईन टाकून घ्यायची आणि इथे आपल्याला प्रिन्सचा शेप देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने प्रिन्सचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने असा गोल आकार आला पाहिजे. इथे जाड लाईन आल्यामुळे मी पातळ लाईन काढण्यासाठी छोटा पेन वापरत आहे. बघा हा व्यवस्थित आला म्हणजे पुन्हा डार्क करून घ्यायला सोपं जातं. तर बघा आता पुन्हा मी इथे तुम्हाला डार्क करून दाखवणार आहे. या पद्धतीने डार्क करून घ्यायचं आहे. आता याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर कटिंग करताना बॅक आणि फ्रंट कुठेही कमी जास्त करायचा नाही, सेम मापांमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे. इथे फ्रंटला मी साडेचौदा घेतलेला आहे तर बॅकलाही मी साडेचौदाच घेणार आहे. बघा इथे बॅक आणि फ्रंट वेगळा करून घेऊयात आपण. त्यानंतर आता प्रिन्सचा जो भाग आहे तो आपल्याला कटिंग करायचा आहे. बॅक बाजूला ठेवूया थोड्या वेळापुरता. इथे या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. बगलेपर्यंत कट करायचा आहे. समोरची बगल वेगळी कट करून घ्यायची. बघा इथे समोरचा भाग जो आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने वेगळा करायचा. साईड पीसचा हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तोही कट करून बाजूला टाकून द्यायचा आहे. त्याचा आपल्याला कुठेही वापर करायचा नाही. त्यानंतर गळ्याचा भागही इथे आपण कट करून घेणार आहोत. तर बघा इथे मी गळा कट करून घेतलेला आहे. आता इथे फ्रंट पूर्ण तयार झालेला आहे कटिंग करून. आता बॅकमध्ये काय काय चेंजेस करायचे ते बघूयात. साडेनऊचा नेक डीप आहे, अडीच इंचाचा गळा आहे. वरती आपण मार्किंग करून घेतलं होतं अगोदर, त्या मार्किंगपासून खालपर्यंत एक सरळ लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर तुम्हाला हवा तसा गळ्याचा आकार देऊ शकता. डिझाईनचा बनवायचा असेल तर डिझाईनचा बनवा, गोल हवा असेल तर गोल, तुम्हाला जो हवा आहे तो तुम्ही तिथे बनवू शकता. तर बघा इथे मी गोल आकार कट करून घेतलेला.
त्यानंतर हा आपला बॅक तयार झालेला आहे. इथे पाठीचा भाग अजिबात आपल्याला कट करायचा नाही. तर आता हे हेच बॅक आणि फ्रंट पिसावरती कशा पद्धतीने टाकायचं तेही तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. तर बघा इथे बाहीचं लॉंग स्लीव्ज होत्या, तर बाहीचं कटिंग मी इथे करून घेतलेलं आहे. हा डबल फोल्ड कपडा आहे. बघा जो बंद बाजू आहे तो मशीनच्या बाजूने आहे. मशीनकडून आपल्याला आता पाठीचा भाग ठेवायचा आहे, म्हणजेच गळ्याचा भाग त्या साईडने ठेवायचा, ज्या साईडने बंद बाजू आहे त्या साईडने. आणि आपला जो ब्लाऊजचा आहे पेपर पॅटर्न त्याच्यावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथे या पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेलं. तर बघा पाट आपली पूर्णपणे इथे तयार झालेली. आता हा साईड पीस असाही ठेवू शकता किंवा तुम्ही असाही सरळ ठेवू शकता. बघा कपडा अगोदर व्यवस्थित करून घ्या आणि या पद्धतीनेही ठेवू शकता. तुम्हाला जसा व्यवस्थित बसेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवून घ्या. आता बघा साईड पीस कशा पद्धतीने वाढवायचा आहे, कुठे वाढवायचा, खालून किती इंचाने वाढवायचा, साईडने किती इंचाने वाढवायचा ते तुम्हाला सविस्तर दाखवणार. त्या अगोदर पूर्ण जसा पीस आहे आपला साईड पीस त्या पद्धतीने मार्किंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं जाईल. तर बघा इथे जसं आहे तसं मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर खालच्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा आहे बघा इथे, तर इथे तिरकी लाईन टाकून घेऊया. जिथे अर्धा इंच एक्स्ट्रा आहे, अर्धा इंच कुठल्या साईडने एक्स्ट्रा आहे ते बघून घ्या. आता जिथे आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे तिथेही आपल्याला या पद्धतीने अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा पूर्ण भागावरती अर्धा अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपले जे आकार आहेत ते जशाला तसे व्यवस्थित राहतात. त्यानंतर आता बघा प्रिन्सचा अजून एक भाग इथे वाढवायचा आहे, तर तो कसा वाढवायचा बघा तुम्हाला दाखवते. इथे या पद्धतीने ठेवायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर इथे बघा सगळीकडून एकदम व्यवस्थित इथे आखून घ्यायचा आहे चारही बाजूने, जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे आपल्याला, जास्तही घेऊ नका किंवा कमीही करू नका. बघा या पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे आपल्याला तीन इंच एक्स्ट्रा, कारण आपण समोरून तीन इंचाचं कटिंग केलं होतं, तर या साईडला आपल्याला तीन इंच एक्स्ट्रा घ्यावं लागणार आहे त्यासाठी.
आणि इथे शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला. बघा, या पद्धतीने मी इथे वाढवून घेतलेला आहे. आता जिथे तीन इंच वाढवलेला आहे तिथे आपल्याला अर्धा इंच सॉरी तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. हा भाग अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आपण आणि इथे आपल्याला तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. बघा, तीन इंचाचं मार्किंग केलं आहे तिथपर्यंत. याच पद्धतीने तुम्ही प्रिन्सचा जो शेप आहे याचे हे जे भाग आहे ते वाढवून घ्यायचे. बघा, या प्रकारे मी पूर्ण वाढवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण कसं कटिंग करायचं ते दाखवलं.